कोण म्हणतंय त्या चार भिक्षेकरूंची उपचारादरम्यान मौत झाली? मी म्हणते त्या चार जणांची हत्या केली आहे या व्यवस्थेने. ज्याचा नाही कुणी वाली त्याचा परमेश्वर वाली, पण शिर्डीतील त्या चार गेलेल्या जीवांचा परमेश्वरही वाली नव्हता का? भिक्षेकरूंच्या धरपकड मोहिमेत चार जीव गेलेत. मिळालेल्या माहितीनुसार दोन लोक तर भिक्षेकरू नव्हते सुद्धा, तरी त्यांचा नाहक जीव गेला. तो जीव घेतला गेलाय आणि ते या व्यवस्थेनं घेतलाय. त्या चार जणांची हत्या केली आहे या व्यवस्थेने. त्यांच्या हत्येला जितके जबाबदार संबंधित रुग्णालय, तितकेच जबाबदार साई संस्थान, तितकेच जबाबदार शिर्डी नगर परिषद आणि तितकेच जबाबदार हे राजकारणी आहेत. हा व्हिडिओ करायला जरा उशीर केला. कोण यावर काय बोलतंय, किती बातम्या येतात, किती राजकारणी येतात आणि कोण कुणावर आरोप करतंय हे पाहायचं होतं. शेवटी न राहून हा व्हिडिओ करण्याचा निर्णय घेतला, कारण भिक्षेकरू समजून जीव गेलेल्यांमध्ये एका लेकीचा बाप होता, एका आईचा लेक होता आणि एका पत्नीचा नवरा होता. त्या लेकीने तिच्या बापासाठी टाहो फोडला. एकदा हा टाहो ऐका.
नाव सारंगधर मधुकर वाघमारे, राहणार पिंपळास, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. ही माझ्या बापाची ओळख. माझा बाप ओरडून ओरडून सांगत होता या लोकांना, मी इथला लोकल माणूस आहे, मला पकडू नका, मला घरी जायचंय, माझ्या बायको पोरं माझी वाट पाहत्या. यांनी ऐकलं नाही, यांनी ऐकलं नाही. यांनी कशावरून माझ्या बापाला ठरवलं का तो भिकारी आहे? कशावरून, कशामुळे पकडलं, काय संशय घेतला? माझ्या बापाचा गुन्हा काय होता? अं, पकडलं तर पकडलं, यांनी कुठं नेऊन टाकलंय? बांधून ठेवलं होतं माझ्या बापाला, बांधून, अन्न पाणी नाही. कोणत्याही सापूरला नेलं तिकडं, बांधून ठेवलं, मारलं, आणलं, अन्न नाही, पाणी नाही, आता बांधून ठेवले, पाय बांधून ठेवले, मरणाचं मारलेलं माझ्या बापाच्या अंगावर वळ होते, वळ, हात पाय काळे पडेल माझ्या बापाचे. का केलं यांनी असं? का केलं?
तारीख होती पाच जून दोन हजार पंचवीस. साई संस्थांच्या मोफत जेवणामुळे महाराष्ट्रभरातील सगळे भिकारी शिर्डीत गोळा झालेत. त्यामुळे शिर्डीतील मोफत जेवण बंद करावं असं मत सुजय विखेंनी व्यक्त केलं. यावर लागलीच प्रतिक्रिया देत राधाकृष्ण विखे पाटील यांनी असे काहीही होणार नाही, शिर्डीत येणाऱ्या साई भक्तांना मोफत जेवण सुरूच राहील असं स्टेटमेंट केलं. असं वाटलं विषय तिथेच मिटला, पण खरा विषय तेव्हापासूनच सुरू झाला होता. शिर्डीतील फुकटच्या जेवणावर बोललं जातं तर फुकट येणाऱ्या देणगीवर सुद्धा बोललं गेलं पाहिजे होतं, असं मत मी त्यावेळीही व्यक्त केलं होतं. मात्र असो, हा सगळा एका सिस्टीमचा भाग आहे आणि याच सिस्टीममध्ये चार भिक्षेकरू गुरफटले गेले. ज्या शिर्डी साई संस्थांच्या नावाखाली करोडोंची कोटींची देणगी येते तुम्हाला माहिती आहे, त्या शिर्डीतील साईबाबांचं जीवन कसं होतं?
फक्त आणि फक्त गळ्यामध्ये एक धोपटं घेऊन त्यांनी भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह केला. आज त्या साई संस्थांच्या दरबारी भिक्षा मागणं गुन्हा झालाय. ठीक आहे, नव्हती ना तुम्हाला भिक्षा मागून द्यायची, तर या साईबाबांच्या चरणी इतकं येऊन पडलंय की तुम्ही त्या नव्वद शंभर भिक्षेकरूंचा उदरनिर्वाह नक्कीच करू शकत होता. का नाही त्यांच्या पुनर्वसनाचा विचार केला? कोणत्या कायद्यात बसत होतं की त्या चार भिक्षेकरूंचे हातपाय बांधले जावे? डॉक्टर म्हणतात ते उपचाराला सहकार्य करत नव्हते म्हणून हातपाय बांधले. दोरीने? अहो, असे तुम्ही हातपाय बांधलेत की त्याचे वळ सुद्धा त्या मयत झालेल्या लोकांच्या अंगावर आहे. राजकारणी बोलून मोकळे झाले की आमचं कुटुंब त्यांच्या मागे उभं आहे. राजकारणी बोलून मोकळे झाले की आम्ही त्यांच्या कुटुंबाला सांत्वन देण्यासाठी गेलो होतो. आणि राजकारणी बोलून मोकळे झाले की संबंधित रुग्णालयावर, संबंधित प्रशासनावर आणि संबंधित गुन्हेगार असलेल्या व्यक्तींवर आम्ही कारवाई करणार. पण गेलेले ते चार जीव तुम्ही आणून देणार का? ही जी मुलगी, ही जी लेक आपल्या बापासाठी टाहो फोडती, तिचा बाप तुम्ही आणून देणार का? आणि खरोखर जर इथे एखाद्या गरिबाच्या जागी जर श्रीमंताचं कोणी असतं तर खरंच एवढं हे प्रशासन, ही व्यवस्था इतकी ढिम्म पडली असते का? असे अनेक प्रश्न उपस्थित केले जातात. कोणीच बोलायला तयार नाहीये. शिर्डीमध्ये नेमकं घडलंय का? त्या दिवशीचा घटनाक्रम थोडक्यात जर बघितला तर नगर परिषदेला अचानक जाग आली होती. या जागेमध्ये त्यांनी ऐंशी नव्वद भिकारी उचलले. काही लोक तिथे साई भक्त होते आणि त्यामध्येच या लेकीचा बाप सुद्धा होता. दर्शनासाठी आलेला होता, बहीण तिथे राहते म्हणून भेटायलाही आलेला होता, पण भिक्षेकरू म्हणून उचलला गेला. तो व्यक्ती सांगत होता, अहो मी भिकारी नाहीये, माझे नातलग इथे आहेत, मी त्यांना भेटायला आलो. पण नाही, त्यावेळी ऐकणारा कोणीच नव्हता. सगळेजण दिसून अंधाळे आणि ऐकून बहिरे बनले होते, कारण त्यांना आदेशच तसे असावे. तुम्हाला शिर्डी चकमकीत करायची ना, तुम्हाला शिर्डी मंत्री, खासदार, आमदार, केंद्रीय नेत्यांसाठी स्वच्छ ठेवायची ना, तर मग शिर्डीमध्ये रोजगार निर्माण करा. आजही शिर्डीतील रस्ते जाऊन बघा काय अवस्था आहे शिर्डीतील रस्त्यांची, तिथे काम करा. सगळे येऊन भिकाऱ्यांपाशी चढून बसलं होतं. म्हणे काय तर भिकाऱ्यांमुळे गुन्हेगारी वाढली. मग असं जर असेल तर महाराष्ट्रात जिथे जिथे गुन्हे घडतात तिथे सगळीकडे हे भिकारी जबाबदार आहे का? वा, काय लॉजिक लावतात नेते लोक. या सगळ्या गोष्टींवर जर आज बोललं गेलं नाही तर उद्याही बोललं जाणार नाही. बच्चू कडू आले, बोलले, बच्चू कडूंनी मत मागणाऱ्यांनाच भिकारी हे स्टेटमेंट केलं, पण यामध्ये सगळेच राजकारणी सारखेच नव्हे का? विशेष बाब म्हणजे निवडणुकांअगोदर जे एकमेका घराने एकमेकांच्या विरोधात बोलत होते, आज शिर्डीमध्ये चार लोकांचा जीव गेलाय, यावर विरोधक सुद्धा मूग गिळून गप्प. वा, कारण मरणाऱ्याच्या हातामध्ये कुठलाही झेंडा नव्हता आणि मरणारा पैसेवालाही नव्हता, आणि त्यामुळे या चार लोकांच्या जीवाची किंमत या व्यवस्थेने शून्य केली. जय श्रीराम. व्यक्त व्हा.